आपल्या समोर दादा आहे. दादा, खरं तर बोरी आणि श- खोडद गटामध्ये खरं तर विकास झालाय का? तुमचं मत काय आहे?
विकास तर होतोच आहे, परंतु घड्याळाशिवाय विकास नाही.
बर.
घड्याळाला पर्यायच नाही. तसं तर आता माझ्या मते वैभव काळ्यांचे वडील जे होते त्यांनी असं भरपूर काम केलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आता ते तर नाहीच आहे. त्यांची सुनबाई आहे, मुलगा असू द्या, ते काम करण्याच्या योग्य आहे असं मला वाटतं.
खरं तर अ, तरुण पिढी अशी म्हणते की युवकांना नवीन नवीन लोकांना संधी द्या, की नवीन लोकांना दिलं पाहिजे. पण जे ज्येष्ठ मंडळी असतील ते म्हणतायत की आम्ही इतक्या वर्ष पक्षामध्ये काम केलं पण आम्हाला पण संधी डावलण्यात येते. याच्यावर तुमचं मत काय?
का असं वाटायला लागत आहे? तरुणाला संधी नको का? तरुणाला संधी पाहिजे ना. म्हाताऱ्या लोकांना कवर द्यायची संधी? आता तुम्ही म्हणत असाल पवार साहेब आहेत, पण पवार साहेब अगदी फार उत्कृष्ट नेता येतो, त्यांनी काम केलंच पाहिजे. पण नवीन तरुणाला पिढीला ही संधीच पाहिजे असं माझं मत आहे.
असा कोणता प्रलंबित आहे की ज्या खोडद गावच्या असेल किंवा बोरी गटामध्ये समस्या आहे की येत्या काळामध्ये ह्या उमेदवारांनी पूर्ण केला पाहिजे?
माझं मत तर असं आहे, बोरी शिरवली खोडद रोड तो तर झालेलाच आहे, नारायणगाव खोडद रोड झालेलाच आहे. आता आमचा प्रश्न असा आहे, आम्हाला आता फक्त हा खोडद रोड तेच एवढा रोड त्यांनी करून द्यावा, स्पष्ट सिमेंट रस्ता बस.
म्हणजे जो उमेदवार उभे आहेत तर त्यांनी हा पूर्ण करून द्यावा, तर त्यांनाच आम्ही मतदान करू, अशी तुमची भूमिका आहे एकंदरीत सर्व गावांच्या ग्रामस्थांच्या वतीने.
करून द्यावा. हो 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 हो.
असे कोणते अजून प्रलंबित प्रश्न राहिले ते की ते येत्या काळामध्ये अं, पूर्ण झालेच पाहिजे, शंभर टक्के झालेच पाहिजे, त्या गोष्टीवर तुमचा रोग असेल की?
आता तसं कामं तर सगळी पूर्णच होतात हो, पण काय होतं, कामं तशी भरपूर प्रलंबित आहे.
हम्म. हम्म. कोणती कोणती?
आपली आमची गटार नीट नाहीत
ओके. हम्म.
अजून, तर म्हणजे तसं काही एवढं नाही, पण ते पूर पूर्ण करावं फक्त, एवढंच माझं म्हणणं आहे.
मग एक गटार समस्या असेल, नळांची समस्या असेल, ह्या फक्त कोण पूर्ण करू शकतं?
हा, नळ तर पाहिजे.
तर तुमचं असं मत आहे की घड्याळ पूर्ण करू शकतं किंवा घड्याळाचं काम बाकीचे पक्ष नाही करू शकणार.
हो, घड्याळच घड्याळच करतोस करू शकतील त्यांच्या आता आता ते ज्याची त्याची क्षमता, बस एवढंच मी सांगू शकतो.
बर बर बर. ओके.